बोर्ड ठेवलंय, पण तिथं पण त्यांनी आडवं असे ते खांब वगैरे लावून असं.
नाव श्री प्रेमनाथ हेनाथ कांबळे, राहणार अठ्ठेचाळीस माचीपेठ, सातारा.
हां.
गेले चौऱ्याण्णव सालापासून मी आणि माझे शेजारी श्री मानेसाहेब हे आम्ही नगरपालिकेत सातत्यानं प्रयत्नशील आहोत की रस्ता करून मिळावा, परंतु नगरपालिकेत पत्रव्यवहार करून हे करून दुर्लक्ष करत आहे.
रस्त्यासाठी
हं. काय अडचणी आहेत तुम्हाला?
तरी कृपा म्हणजे व- जागे रस्ता, वहिवाटीचा रस्ता हा करून मिळावा,
जायला रस्ता नाही वायवाटीचा.
हं.
कारण इथे यायला माझ्या आई वय वयोवृद्ध आहे, एक्क्याऐंशी वय वर्ष आहे, त्यात आयात उद्या तिला दवाखान्यात जायचं म्हटलं इथनं स्ट्रेचरसुद्धा जाऊ शकत नाही, अशी परिस्थिती आहे.
हं. हं. हं, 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 हं.
ही वस्तुस्थिती आहे. तरी महोदयाने बाबा कृपा करून हा रस्ता करून मिळावा हीच मुख्याधिकाऱ्यांना माझी नम्र विनंती आहे.
हं.
रोपवेच्या अनुषंगानं रस्ता जर मिळत असेल तर उत्तमच आहे, तर रस्ता नसेल आणि रोपवे असेल
हं, हं, हं. हं. हं, हं.
तर उपयोग काय?
सावित्रा लक्ष्मण माने. माझे सासरे स्वातंत्र्य सैनिक होते आणि त्यांच्या याच्याखालीच आम्हाला निवासासाठी जागा मिळालेली आहे आणि बांधकाम परवाना हा त्या रस्त्याच्या याच्यावरूनच आम्हाला मिळालेला आहे. आमचं घर बांधलेलं आहे तिथं, पण नंतर बऱ्याच याच्यामध्ये रस्त्यावरती अतिक्रमणं झालेली आहेत. वारंवार नगरपालिकेला अतिक्रमणं चालू आहेत, याच्याविषयी नगरपालिकेला आम्ही पत्रव्यवहार केला, पण नगरपालिकेनं कुठल्याही प्रकारचं तिकडं लक्ष दिलेलं नाही. उलट आमच्यावरतीच ते भागनिरीक्षक आहेत, ते गरीब आहेत लोक, असू देत, जगतायत ते, जगू देत असं म्हणतात आणि रस्त्यावरचं अतिक्रमण वाढत वाढत गेलेलं आहे. पण आज आमचा रस्ता अजिबात नाही आणि माझे सासऱ्यांचा ज्यावेळेला मृत्यू झाला त्यावेळेला त्यांची डेड बॉडी झोळीतून रस्त्यावरती आणावी लागली. स्वातंत्र्य सैनिकाची ही दुर्दशा जर असेल तर सर्वसामान्य नागरिकांना तुम्ही काय न्याय देणार? आणि मग हे ए मेरे वतन के लोगो, काय उपयोग आहे ह्या गोष्टीचा यार? ज्या तिथं समस्या त्या कुटुंबाचा तुम्ही जर अशा प्रकारे अव अवहेलना होत असेल तर त्याला अर्थ काय आहे?
अमृत महोत्सव साजरा करा.
या संदर्भात मुख्याधिकाऱ्यांची भेट झाली होती का?
या संदर्भात अनेक वेळेला मुख्याधिकाऱ्यांची भेट झालेली आहे, त्यांनी टाळाटाळ केलेली आहे, पत्रव्यवहार केला, पण ते माझ्याकडे येऊच नका असं ते स्पष्ट बोलतात.
अनेक वेळा एकोणीसशे चौऱ्याण्णव सालापासून पत्रव्यवहार.
आणि तिथं भागनिरीक्षक साखरे जे आहेत ते म्हणतात की तुम्हाला कुठल्याही परिस्थितीत मी रस्ता करू देणार नाही. आणि बाकीच्या लोकांच्याकडून त्यांना भरमसाठ पैसे मिळतात, आम्ही त्यांना पैसे देऊ शकत नाही, त्यामुळे ते आमच्या ह्याच्यामध्ये कुठलाही सहकार्य करत नाहीत. आणि अतिक्रमणं इतकी वाढलेली आहेत की त्या किल्ल्यापर्यंत चाल करून गेलेल्या झोपड्या आहेत. उद्या माळीणगावसारखी परिस्थिती तयार झाली तर ह्या याच्यामध्ये भागनिरीक्षक का नगर रचनाकार का अतिक्रमणवाले कोण कोणाला जबाबदार धरणार तुम्ही?
अ, तुमच्या आंदोलनाची दिशा काय सांगा.
वहिवाटीचा रस्ता, मूळ वहिवाटीचा रस्ता रिकामा करू, अतिक्रमण काढून रिकामा करून द्यावा, हाच माझे सगळ्यात बंद झालेला आहे ये जा करण्याचा. तर मग आज ह्यापेक्षा आणखी काय क- क- हे व्हायचं वाईट अवस्था.